नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता बारावी science mathematics part one logic या चॅप्टरमधील काही P Y Qs, past year questions for C E T या ठिकाणी पाहणार आहे. याच्यामध्ये पहिला क्वेश्चन काय आहे पहा. पहिला क्वेश्चन असा आहे, statement P and Q are true. P and Q statement हे ट्रू आहेत. R and S are the false. म्हणजे statement P and statement Q, statement P and the statement Q, statement P Q are the true and R S are the false. Okay, then find the truth value of the then find the truth value of the negation of P implies Q double implies R and S. या स्टेटमेंट पॅटर्नची ट्रूथ व्हॅल्यू काढायची आहे. त्यासोबतच another statement pattern negation P implies Q and bracket R double implies S याचीही तुम्हाला ट्रूथ व्हॅल्यू काय करायची आहे, काढायची आहे. एकदम सिंपल क्वेश्चन आहे. याच्यासाठी फक्त तुम्हाला महत्त्वाच्या कंडिशन्स या ठिकाणी माहीत पाहिजे. या महत्त्वाच्या कंडिशन्स फक्त तुम्ही लक्षात ठेवा. आता महत्त्वाच्या कंडिशन्समध्ये काय लक्षात ठेवायचं बघा. पहिली कंडिशन, अँडमध्ये टी टी असल्यानंतर टी, ऑरमध्ये एफ एफ असल्यानंतर एफ, त्याच्यानंतर इम्प्लिकेशनमध्ये टी एफ असल्यानंतर एफ आणि डबल इम्प्लिकेशनला टी टी किंवा एफ एफ सेम सेम असेल तर ट्रू, सेम सेम असेल तर ट्रू. या कंडिशन्स तुमच्या पाठांतर असतील तर मला वाटतं याच्यामध्ये कोणतीही अडचण आपल्याला अँसरसाठी येणार नाही. पहिला स्टेटमेंट पॅटर्न आपण लिहून घेऊया. Negation of P implies Q double implies R and S. So negation of P is true implies Q is again true, double implies R is false and S is also false. देखो अभी T implies T, implication मध्ये आपण काय लक्षात ठेवलंय बघा, टी एफ असेल तर एफ लिहायचं आहे. आता टी एफ आहे का? नाही. टी एफ असता तर एफ लिहिला असता, नाही म्हणजे ट्रू लिहायचं आहे, याचं निगेशन.
डबल इम्प्लाइज अँडमध्ये काय असतं पहा, अँडमध्ये टी टी असल्यानंतर टी असतो. आता अँडमध्ये टी टी आहे का? नाही. टी टी असेल तर टी लिहिला असता, नाही म्हणून आपल्याला काय लिहिता येईल? False. Negation of true simple आहे, ट्रूचं निगेशन फॉल्स असतं. डबल इम्प्लाइज हा फॉल्स आहे. आता डबल इम्प्लिकेशनची काय कंडिशन आहे पाहून घ्या. सेम सेम असेल तर true, F F same same आहे ट्रू, म्हणजे पहिला स्टेटमेंट पॅटर्न ट्रू झाला. आता याच्यामध्ये तुम्ही ऑप्शन जर पाहिले तर पहिलावाला ट्रू आहे, इथं पहिलावाला फॉल्स आहे, so B option is now cut here. इथं पहिलावाला ऑप्शन ट्रू आहे, इथं पहिलावाला ऑप्शन फॉल्स आहे, म्हणजे डी ऑप्शन कट झाला. आता राहिला काय? ए आणि सी. आता याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल पहा, याच्यामध्ये आपल्याला सेकंड स्टेटमेंट पॅटर्न तो पण आपल्याला सिम्प्लिफाय करावं लागेल. Negation of P implies Q and R double implies S. याच्यामध्ये एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे की इथला जो निगेशन आहे तो ब्रॅकेटच्या आउटसाईडला आहे, बाहेर आहे, आणि हा जो निगेशन आहे तो फक्त पी साठी आहे. सो काय करायचं, आय असा निगेशन येईल, पी ची व्हॅल्यू ट्रू आहे, इम्प्लाइज क्यू तुमचा ट्रू आहे, अँड ब्रॅकेट यूज करा, F double implies also S is false. Now पहले ट्रू का निगेशन लिखो, पहले ट्रू का निगेशन लिखो. Negation of true become false, implies true and आता डबल इम्प्लिकेशनमध्ये काय आहे पहा, सेम सेम असेल तर ट्रू, सेम सेम असेल तर ट्रू. ओके, आता इम्प्लिकेशन आहे, इम्प्लिकेशनमध्ये काय असतं, पहिल्याचा ट्रू पाहिजे आणि दुसऱ्याचा फॉल्स पाहिजे तर फॉल्स असतं. आता इथं पहिल्याचा ट्रू आहे का बघा, पहिल्याचा ट्रू आहे का? नाही, म्हणजे कंडिशन बसत नाही. कंडिशन बसत नाही म्हणजे एफ बसत नाही, म्हणजे टी येतो, म्हणजे टी येतो. अँड हा राहिलेला टी. आता अँडची काय कंडिशन आहे बघा, टी टी आहे, इथं पाहून घ्या, अँडमध्ये टी टी असल्यानंतर टी, सो याचंही आन्सर आलं टी. म्हणजे first statement pattern is a true, second statement pattern is a true, so our option number one is correct. Our option number one is correct. येते लक्षात? तर या पद्धतीने या कंडिशन्स थोड्याशा काय करायच्या तुम्ही पाठांतर करायच्या आहेत. अशा पद्धतीनं स्टेटमेंट पॅटर्नच्या ट्रूथ व्हॅल्यूज काय करायच्या, ठरवायच्या आहेत. आलं लक्षात? नेक्स्ट.
आता हा क्वांटिफायर्स वरचा क्वेश्चन आहे पहा, हा क्वांटिफायर्स वरचा क्वेश्चन आहे, एक्झिस्टेन्शियल क्वांटिफायर्स आणि युनिव्हर्सल क्वांटिफायर्स. आता युनिव्हर्सल क्वांटिफायर म्हणजे तो दाखवलेला असतो फॉर ऑलनी, फॉर ऑल आहे हा, for all means universal quantifier and there exist, there exist, there exist means existential quantifier. So A set दिलाय तुम्हाला two three four five six, which of the following is the true statement? दोन हजार एकोणीसमध्ये आलेला हा क्वेश्चन आहे. आता खाली दिलेला कोणता ऑप्शन हा ट्रू स्टेटमेंट आहे असं तुम्हाला त्यांनी तो प्रश्न विचारलेला आहे. आता पहिल्यांदा काय करायचं बघा, आता ऑप्शन्स तुम्हाला चेक करावं लागतील. ऑप्शन जे असतील की नाही ते ऑप्शन्स तुम्हाला चेक करावे लागतील. पहिला ऑप्शन आपण चेक करूया, फॉर ऑल एक्स आहे पहा. फॉर ऑल एक्स म्हणजे एक्सच्या प्रत्येक व्हॅल्यूसाठी, एक्स टू असेल, एक्स थ्री असेल, एक्स फोर असेल, एक्स फाईव्ह असेल, एक्स सिक्स असेल, याच्यासाठी हा ट्रू आहे का बघून घ्या सगळ्यांसाठी. हा सगळ्यांसाठी. समजा मी तर एक्सचा किती पुटअप केला, टू पुटअप केला, पाहून घ्या. याच्यामध्ये एक्स टू आहे, फॉर ऑल म्हणतंय, टू प्लस सिक्स, बघा लक्ष द्या, टू प्लस सिक्स किती झाला, एट. एट हा नाईन पेक्षा ग्रेटर असेल का? एट हा नाईन पेक्षा ग्रेटर असेल का? असणार नाही. त्याच्यामुळं पहिला ऑप्शन कट झाला, कारण एकासाठी नाही सगळ्यासाठी प्रूव्ह करा म्हणते, ते सगळ्यासाठी प्रूव्ह नाहीये, दोन साठीच प्रूव्ह होत नाही तर बाकीच्यांचा विचार करायचा नाही. आता तुम्ही काय करायचं, आता तुम्ही काय करायचं, ऑप्शन जो बी वाला आहे तो ऑप्शन बी वाला चेक करायचा. म्हणजे पहिला ऑप्शन तर कटला, आता बी वाला ऑप्शन काय आहे, फॉर ऑल आहे, म्हणजे सगळ्या किमती एक्स दोन पाहिजे, तीन पाहिजे, चार पाहिजे, पाच पाहिजे, सहा पाहिजे. याच्यासाठी काय पाहिजे बघा, x plus two is less than nine, x plus two is less than nine. Suppose that पहिल्यांदा x equal to two put up करा, two plus two four less than nine आहे का, चालतंय. X is equal to three put up करा, three plus two five less than nine आहे का, चालतंय. X is equal to four put up करा, four plus two six less than nine आहे का, आहे. फाईव्ह पुटअप करा, x is equal to five plus two seven, seven is less than nine, okay correct. Then last one put up करा, x equal to six, six plus two eight, eight is less than nine. हा ट्रू दाखवतोय, हा ट्रू दाखवतोय, हा ट्रू दाखवतोय. म्हणजे सगळ्या किमतींना फॉर ऑलचा अर्थ काय बेटा, फॉर ऑल, फॉर ऑलचा अर्थ काय की सर्व किमतीसाठी, सगळ्याच्या सगळ्या किमती तुम्ही घ्यायच्या. कुठल्या सेट ए मधल्या, एक्स टू असावा, एक्स थ्री असावा, फोर असावा, फाईव्ह असावा, सिक्स असावा, सगळ्यांसाठी तो प्रूव्ह झाला पाहिजे. त्याच्यामुळे सेकंड स्टेटमेंट बी जे आहे ते करेक्ट आहे. आता आपण चेक करू फक्त. आता आपला ऑप्शन तर आलेलाच आहे. सी ऑप्शन चेक करू आपण. There exist, there एक्झिस्टचा अर्थ काय? कोणत्याही एका किमतीसाठी कमीत कमी एक किंमत चालेल. कोणत्याही एका किमतीसाठी there exist x belongs to A म्हणजे एक तरी एक्स त्याच्यामध्ये पाहिजे. बघा, असा एक्स त्याच्यामध्ये आहे का की ज्याचं उत्तर is equal to ten येईल? म्हणजे एक्स प्लस टूचा आन्सर किती यायला पाहिजे? एक्स प्लस टूचं आन्सर किती यायला पाहिजे? सॉरी, एक्स प्लस थ्रीचा आन्सर किती यायला पाहिजे? टेन. बघा, टू घेतला, टू प्लस थ्री टेन नाही आहे, थ्री प्लस थ्री टेन नाही, फोर प्लस थ्री टेन नाही, फाईव्ह प्लस थ्री टेन नाही, सिक्स प्लस थ्री टेन नाही आहे. म्हणजे याचा अर्थ ऑप्शन सी हा येऊ शकत नाही, कारण त्याच्यामध्ये एकही किंमत अशी नाही की ज्याचा आन्सर टेन असेल. त्याच्यानंतर there exist x in that of the set A such that x plus three is a greater than or equal to ten. आता या ऑप्शनमध्ये आपण काय पाहिलं? असा कुठलाच एक्स नाही की जी बेरीज दहा दाखवेल. मग दहा पेक्षा जास्त दाखवेल का? निश्चितच दाखवणार नाही. म्हणजे डी ऑप्शन कटला. So option B is now correct. Option B is now correct. All values for x, this statement x plus two is less than nine is correct. It is the true. Okay, so option number B is the correct option. Next, आता हे स्टेटमेंट नीट पाहून घ्या, एकदम सोपं आहे. बघा, याच्यामध्ये कनेक्टिव्ह if वापरलेला आहे आणि त्याच्यानंतर then वापरलाय. सो हे झालं पहिलं स्टेटमेंट तुमचं P and all of its sides are congruent किंवा इक्वल. हे झालं सेकंड स्टेटमेंट क्यू. पी काय झालं तुमचं? क्वाड्रिलॅटरल is a square. आणि सेकंड स्टेटमेंट काय झालं? All its sides are equal. So याचा जो सिम्बॉलिक फॉर्म आहे, याचा सिम्बॉलिक फॉर्म काय झाला बघा. याचा जो सिम्बॉलिक फॉर्म आहे तो दिलेला स्टेटमेंट काय झाला? P implies Q. P implies Q हा काय झाला तुमचा? It is the given statement. Okay, it is the given statement. चलो, it is the given statement. पहिला ऑप्शन काय म्हणतोय बघा. First option is said that first option is said that it is inverse, second statement is negation, second statement is converse, second statement is contrapositive. तर आपण आता पाहू, याच्यामध्ये जर पाहिलं, आता बघा, याच्यामध्ये आपण इनवर्स घेऊ. आता पी इम्प्लाइज क्यूचा इनवर्स काय असतो बघा बरं. पी इम्प्लाइज क्यूचा पी इम्प्लाइज क्यूचा इनवर्स काय असतो पहा बरं. पी इम्प्लाइज क्यू म्हणजे हा दिलेला स्टेटमेंट आहे, त्याचा इनवर्स काय असतो? तर त्याचा इनवर्स असतो negation P implies negation Q, negation P implies negation Q. So पहिलं स्टेटमेंट जे आहे, पहिलं स्टेटमेंट जे आहे ते नकारार्थी आहे का? बघा, हा जो स्टेटमेंट टू वाला आहे याच्यामध्ये पहिलं स्टेटमेंट आहे असं पाहिजे. पहिलं स्टेटमेंट म्हणजे कुठलं? पी वालं, क्वाड्रिलॅटरल is a square. हा, आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये all sides of the quadrilateral are equal, म्हणजे दुसरं वाक्य अगोदर आलेलं आहे. म्हणजे इनव्हर्समध्ये काय असतं? इनव्हर्समध्ये पहिलं वाक्य पहिल्याच जाग्याला असतं आणि निगेटिव्ह असतं. आता याच्यामध्ये ऑप्शन ए जो तुम्हाला त्यांनी सांगितलेला आहे तो काय आहे बघा, स्टेटमेंट टू is inverse. इनव्हर्सला काय पाहिजे? पहिलं स्टेटमेंट पहिल्याच जागेला पाहिजे. तर ऑल the sides हे काय आहे? दुसरं स्टेटमेंट आहे, म्हणजे इनव्हर्स होऊ शकत नाही. त्याच्यानंतर निगेशन बघा, आता याचं जर तुम्ही निगेशन काढलं, याचं जर तुम्ही निगेशन काढलं तर निगेशन काय असतं माहितीये का? पी इम्प्लाइज क्यूचं निगेशन असं असतं की पहिला तसाच अँड दुसऱ्याचं निगेशन, पहिला तसाच. आता तुमचं जे स्टेटमेंट दोन नंबर दोन आहे, पहिला तसंच आहे का? नाहीये, कारण दुसरं वाक्य आधी आलंय, त्याच्यामुळे याच्यामध्ये हे निगेशन पण होऊ शकत नाही. आता राहिला विषय कोणाचा? कॉन्व्हर्सचा. आता दिलेल्याचा कॉन्व्हर्स कसा असतो बघा, दिलेल्याचा कॉन्व्हर्स कसा असतो? दुसरं वाक्य अगोदर इम्प्लाइज पी, म्हणजे दुसरं वाक्य अगोदर आणि पहिलं वाक्य नंतर असतं. दुसरं वाक्य अगोदर आणि पहिलं वाक्य नंतर असतं. तर आता इथं असं झालंय का बघून घ्या, इथं असं झालंय का बघा, all the sides are to be equal. So हे दुसरं वाक्य अगोदर आलेलं आहे, आर इक्वल, आणि पहिलं वाक्य नंतर आहे का बघा, it is a square, म्हणजे क्वाड्रिलॅटरल बद्दल इट आलेलं आहे. आता तुम्ही काय म्हणताल, सर if then जर आम्हाला लिहायला त्यांनी सांगितलं असेल तर सुरुवातीला वाक्याच्या इफ पाहिजे आणि नंतर then पाहिजे. ओके, नंतर then पाहिजे कॉन्व्हर्समध्ये. तर याचा अर्थ यांनी सुरुवातीला इथं इफ दिलाय का बघा बरं, सुरुवातीला इथं इफ दिलाय का? नाही दिला, पण हा then दिलेला आहे, लक्षात घ्या. जर त्यांनी वाक्यामध्ये then दिलेला असेल तर सुरुवातीला इफ नाही दिला तरी चालतंय, म्हणजे इफ दिला काय नाही दिला काय चालतंय बघा. तर हे जे आहे ना हे कॉन्व्हर्सचं वाक्य बरोबर दिलंय त्यांनी, कॉन्व्हर्स बरोबर दिलंय. आणि कॉन्ट्रा पॉझिटिव्ह का होणार नाही? कारण याच्यात निगेटिव्ह नाहीच ना, दिलेल्या वाक्यामध्ये आणि स्टेटमेंट दोन मध्ये निगेटिव्हचं वाक्यच नाही. म्हणजे इन्व्हर्सला निगेटिव्ह लागतंय, कॉन्ट्रा पॉझिटिव्हला निगेटिव्ह लागतंय, तर ते निगेशनचं वाक्यच नाही. त्याच्यानंतर निगेशन पण का नाही? कारण निगेशनचं वाक्यच नाही, त्याच्यामध्ये नॉट वापरलाच नाही. सो सरळ सरळ कॉन्व्हर्स त्याचं स्टेटमेंट आहे. पण कॉन्व्हर्स लिहित असताना वाक्याच्या सुरुवातीला इफ पाहिजे, मध्ये then पाहिजे. तर then आहे पण इफ नाही, पण इफ नसला तरी चालेल. याचं कारण असं आहे, then म्हणले आपण मध्यभागी, जर असेल तरच येतं.
जर तर, तर आलं म्हणजे जर ऑलरेडी आलेलंच आहे, म्हणजे then दिल्यामुळं सुरुवातीला इफ तुम्ही धरायचा आहे. काय काय वेळा तुम्हाला काय करतात बघा, एखाद्या स्टेटमेंटमध्ये मध्यभागी कॉमा देतात, तर तो कॉमा जर दिला तर आपण त्याला then suppose करायचं आहे. तेव्हा सुरुवातीला वाक्याला इफ असं त्यांनी लिहिलेलं असतं आणि नंतर कॉमा दिलेला असतो. तर त्या कॉमा जिथं दिलाय तिथं आपण सपोज काय करायचं, then suppose करायचं. सेम प्रकार आहे, वाक्यामध्ये then दिला आहे तर सुरुवातीला इफ नसला तरी सुद्धा चालतंय. आलं लक्षात तुमच्या? एक काळजीपूर्वक बघा. आपण असे यूट्यूब आपल्या चॅनेलवरती सर्वच प्रकरणांचे भरपूर सारे पास्ट इयर क्वेश्चन्स आपण सोडवून घेणार आहोत आणि हे सगळं काही तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे, याला कुणालाही आपल्याला पैसे भरायची गरज नाही. सगळे महत्त्वाचे महत्त्वाचे टाईप्स आपण पास्ट इयर क्वेश्चन्समधून वर्षभर घेणार आहोत. तर नक्की तुम्ही आपला हा चॅनेल जो आहे तो सबस्क्राईब करा आणि तुमच्या गरजू मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर या ठिकाणी ह्या चॅनेलची लिंक आपली शेअर करा. येते लक्षात? चला पुढं आता लगेच तुम्ही शेअर करा किंवा सबस्क्राईब करून घ्या. आता याच्यामध्ये बघा पुढचा जो स्टेटमेंट दिलेला आहे तर या दिलेल्या वाक्याचं तुम्हाला निगेशन काढायचं आहे. लक्षात घ्या, दिलेल्या स्टेटमेंटचं तुम्हाला काय काढायचं आहे, निगेशन स्टेटमेंट काढायचं. आता काय करू नका, पहिलं स्टेटमेंट बघा, हे जे पहिलं स्टेटमेंट आहे ते पी आहे, हे जे दुसरं स्टेटमेंट आहे ते क्यू आहे आणि मध्यभागी त्यांनी कनेक्टिव्ह वापरलाय अँड. लक्षात घ्या की अँडचं निगेशन काय असतं, म्हणजे rule of negation of conjunction, rule of negation of conjunction. So negation of P and Q काय असतो, पहिल्याला निगेशन सेपरेट, दुसऱ्याला निगेशन सेपरेट, अँडचा ऑर होतो. पहिल्याला निगेशन सेपरेट, दुसऱ्याला निगेशन सेपरेट, अँडचा ऑर होतो. आता अँड आहे बघा इथं ऑर आहे, ऑर आहे, ऑर आहे, ऑर आहे, म्हणजे सर्वच पर्यायामध्ये ऑर आहे, ज्याचा विषय संपला. आता पहिल्याचं निगेशन बनवायचं आहे तुम्हाला. आता पहिल्याचं निगेशन काय आहे बघा, तुम्हाला थोडे हिंट्स देतो मी, तुम्हाला थोडे हिंट्स देतो ज्या सगळीकडेच तुम्हाला उपयोगी पडतील, लक्ष ठेवा. आता तुम्हाला हे गिवन आहे, हे गिवन आहे आणि याचं निगेशन तुम्हाला मी सांगतो, याचं निगेशन तुम्हाला सांगतो, लक्ष द्या. ग्रेटर दॅन असेल त्याचं निगेशन लेस दॅन, बारकी रेग नसेल तर इकडं द्यायची, बारकी रेग नसेल तर द्यायची, म्हणजे ग्रेटर दॅन असेल तर त्याचं less than or equal to. समजा तो लेस दॅन आहे, समजा तो लेस दॅन आहे तर त्याचं तोंड फिरवा, त्याचं तोंड फिरवा, greater than or equal to. इकडं बारकी रेग नसेल तर इकडं द्यायची, म्हणजे ह्याचं हे निगेशन आहे, ह्याचं हे निगेशन आहे. समजा असं आलं greater than or equal to आलं, काय आलं greater than or equal to आलं, तर याचं तोंड फिरवायचं, हे लेस दॅन, हे लेस दॅन, बारकी रेग असेल तर इकडं द्यायची नाही. आणि less than or equal to आलं, less than or इक्वल टू आलं तर तुम्ही काय करायचं, याचं तोंड फिरवायचं, म्हणजे हा काय झाला तुमचा ग्रेटर दॅन. आणि बारकी रेघ असेल, बारकी रेघ इथं असेल तर इकडं द्यायची नाही, बारकी रेघ असेल तर इकडं द्यायची नाही. आलं का लक्षात तुमच्या? तर अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे ते सोडवायचं आहे. ओके, चला आपण काय करूयात आता बघा याच्यामध्ये थोडंसं एक मिनिट एक मिनिट. तर बघा याच्यामध्ये आपण काय करूयात, हा लेस दॅन आहे तर हा काय झाला greater than or equal to, आणि हा ग्रेटर दॅन असेल तर less than or equal to. तर हे तुम्ही लक्षात ठेवा. तर याच्यानुसार आपल्याला काय करता येईल बघा, याच्यानुसार आपल्याला काय करता येईल तर पहिल्याचं निगेशन काय आहे बघा, इथं आहे तुमचा ग्रेटर दॅन, इथं आहे तुमचा ग्रेटर दॅन. तर ग्रेटर दॅनचं काय येणार आहे मला सांगा, ग्रेटर दॅनचं तुम्हाला काय येणार आहे less than or equal to. कुठं आहे बघा, इथं आहे का नाही आहे, इथं आहे का नाही आहे, इथं आहे का चलतंय, इथं आहे का चलतंय. दोन मिनिटं, इथं लेस दॅन आहे, लेस दॅनचं काय असणार greater than or equal to. इथं आहे पण हा कटलाय त्यामुळे हा येणार नाही, याच्यामध्ये नाही आहे, याच्यामध्ये नाही आहे, तर इथं आहे बघा greater than or equal to, म्हणजे हा option D number is correct, हा option D number is correct. येते लक्षात? तर अशा पद्धतीनं तुम्ही अँडचं ऑर करायचं, लेस दॅनचं हा ग्रेटर दॅन आहे, ग्रेटर दॅनचं less than or equal to, or less दॅनचं काय झालं तुमचं greater than or equal to. तर अशा पद्धतीनं तुम्हाला ते काय करायचं आहे सोडवायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आता बघा हा एक छान क्वेश्चन तुम्हाला यांनी इथं दिलेला आहे, एकदम मस्त क्वेश्चन आहे हा, तो दोन हजार चोवीसच्या पेपरमध्ये आलेला आहे. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा की पी इम्प्लाइज आर फॉल्स आहे. नीट लक्षात घ्या, पी फॉल्स नाही आहे, पी इम्प्लाइज आर हा फॉल्स आहे, याच्याकडे नीट लक्ष द्या. पी डबल इम्प्लाइज क्यू याचं उत्तर तुम्हाला फॉल्स आहे. तर या दिलेल्या स्टेटमेंट पॅटर्नची ट्रूथ व्हॅल्यू काय असेल, याच्या आणि याच्या असे दोन तुम्हाला स्टेटमेंट पॅटर्न दिलेले आहेत. पण लक्षात घ्या, मगाच्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला पी आणि क्यू ट्रू होता, आर आणि एस फॉल्स होता. इथं तसं दिलेलं नाहीये, पी आणि इम्प्लाइज आर दिलेला आहे. मग याच्यावरून तुम्ही काय करायचं बघा, पी इम्प्लाइज आर हा तुम्हाला दिलाय, काय दिलाय फॉल्स दिलाय, आणि पी डबल इम्प्लाइज क्यू ह्याचं एकत्रित अँसर तुम्हाला फॉल्स दिलंय, एकत्रित अँसर फॉल्स दिले. तर याच्यावरून तुम्ही पी क्यू आणि आर यांच्या सेपरेट ट्रूथ व्हॅल्यूज काढून घ्या, याच्या सेपरेट ट्रूथ व्हॅल्यूज काढून घ्या. आता याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं मी सांगतो. याच्यामध्ये तुम्ही काय करायचं बघा, इम्प्लिकेशनची काय कंडिशन असती, इम्प्लिकेशनमध्ये टी एफ असल्यावरच एफ असतं. काय बघा इथं काय आले बघा, इम्प्लिकेशनमध्ये इम्प्लिकेशनमध्ये एफ आलेला आहे, इम्प्लिकेशनमध्ये एफ आलेला आहे, तर टी एफ असेल तरच एफ असतं. म्हणजे पी वाला झाला ट्रू आणि आर वाला झाला फॉल्स. इथं या इथं या डबल इम्प्लिकेशनमध्ये काय कंडिशन असते बघा. डबल इम्प्लिकेशनमध्ये टी टी असेल तर, टी टी असेल तर आणि एफ एफ असेल तरच ट्रू असतो. आता इथं फॉल्स दिलाय म्हणजे नक्कीच पी आणि क्यू हे ट्रू ट्रू नाहीत आणि पी आणि क्यू हे फॉल्स फॉल्स नाहीत. आता याच्यामधला पी जो आहे याच्यामधला पी ट्रूच आहे ॲक्च्युली तुमचा. True double implies Q that is equal to false. आता फक्त राहिलं काय, आता फक्त राहिलं काय आपलं की क्यूची ट्रूथ व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. मग आता मला सांगा डबल इम्प्लिकेशनमध्ये टी टी असल्यावर टी, एफ एफ असल्यावर टी, टी एफ आणि एफ टी, टी एफ आणि एफ टी अलग अलग असतील, वेगळे वेगळे असतील तर तो असतो फॉल्स. मग आता बघा पी वाला तुमचा ट्रू आहे म्हणजे ही कंडिशन बसत नाही, ही बसते. पी वाला तुमचा ट्रू आहे तर क्यूला तुम्हाला फॉल्स लिहायचा आहे, तर क्यूला तुम्हाला फॉल्स लिहायचा आहे तरच फॉल्स येईल. म्हणजे याच्यावरून सांगायचं की क्यू कसा आला तुमचा, फॉल्स आला. मग लक्षात घ्या, मग लक्षात घ्या की पी काय झाला, ट्रू झाला. पी काय झाला बघा, पी झाला ट्रू, क्यू झाला फॉल्स आणि आर पण झाला फॉल्स. आणि याच्यावरून तुम्ही काय करायचं, स्टेटमेंट पॅटर्न नंबर एक काय आहे बघा, निगेशन पी ऑर क्यू. थोडंसं फास्ट तुम्हाला लगेच सुचलं पाहिजे कारण एक मिनिटामध्ये हा क्वेश्चन आपल्याला सोडवायचा असतो. आता डायरेक्टली लिहून टाका, पी जर ट्रू असेल तर पीचं निगेशन झालं फॉल्स, क्यू तुमचा आहे फॉल्स, इम्प्लाइज पी तुमचा आहे ट्रू ऑर क्यू फॉल्स आहे आणि त्याचं निगेशन मात्र ट्रू येईल. ऑरमध्ये एफ एफ असल्यावर एफ असतो आणि ऑरमध्ये टी टी असल्यावर बघा एफ एफ असल्यावर एफ असतो तर ऑरची कंडिशन आहे एफ एफ असल्यावर एफ, अदरवाईज ट्रू. आता इथं एफ एफ आहे का नाही आहे म्हणजे अदरवाईज ट्रू. आता इम्प्लिकेशनमध्ये काय असतं, एफ टी असतं का टी एफ असतं, तर इम्प्लिकेशनमध्ये टी एफ असतं. ह्यांचा एफ टी आलाय, टी एफ असतं तर एफ लिहिलं असतं, टी एफ असतं तर एफ लिहिलं असतं, म्हणजे याचं उत्तर आहे ट्रू. म्हणजे पहिलावाला आला ट्रू, म्हणजे पहिलावाला आला ट्रू. आता पहिलावाला ट्रूचे किती ऑप्शन आहेत, हा एक कटला, हा एक कटला, तर याच्यामध्ये पहिलावाला हा ट्रू आहे. म्हणजे आता बी किंवा डी मधला ऑप्शन आपला निघणार आहे, बी किंवा डी मधला आपला ऑप्शन निघणार आहे. आता सेकंड स्टेटमेंट पॅटर्न पाहून घ्या तुम्ही, P and negation Q, P and negation Q implies negation P and Q. Okay, so P काय काढलाय आपण, पी काढलाय true, true and Q false आहे त्याचं निगेशन ट्रू येईल, इम्प्लाइज पी ट्रू आहे त्याचं निगेशन आहे इथं फॉल्स येईल, अँड क्यू तुमचा आहे फॉल्स. ओके, कंडिशन्स तुमच्या पाठ पाहिजे. मी अजून एकदा सांगतो, अँडमध्ये टी टी असल्यावर टी लक्षात ठेवा, ऑरमध्ये एफ एफ असल्यावर एफ लक्षात ठेवा, इम्प्लिकेशनमध्ये टी एफ असल्यावरच एफ लिहायचा आणि डबल इम्प्लिकेशनमध्ये सेम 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 असल्यानंतर ट्रू लिहायचा. चला, ह्याच्यामध्ये बघा अँडची कंडिशन आहे, अँडची कंडिशन आहे टी टी असल्यावर टी, तर टी आहे बरोबर, इम्प्लाइज. अँडमध्ये काय असतं बघा, अँडमध्ये टी टी असल्यावर टी आहे. आता इथं टी टी आहे का नाही आहे, एफ एफ आलाय, टी टी असता तर टी लिहिला असता, नाही म्हणून फॉल्स लिहायचा, नाही म्हणून फॉल्स लिहायचा. आणि इम्प्लिकेशनची काय कंडिशन आहे बघा, टी एफ असल्यावर एफ, तर इम्प्लिकेशनमध्ये टी एफ आलाय म्हणजे हा सेकंड स्टेटमेंट पॅटर्न झाला फॉल्स. म्हणजे याचा अर्थ याच्यामधला कुठला ऑप्शन आपला फायनल होईल बघा, तर सेकंड स्टेटमेंट पॅटर्न हा फॉल्स आलेला आहे तुमचा. तर इथं त्यांनी तुम्हाला ट्रू दिलाय, त्याच्यामुळे बी काटला, तर option number D is correct, option number D is correct. आलं लक्षात? तर अशा पद्धतीनं, अं, तुम्ही काय करायचं आहे, प्रिव्हियस इयरच्या अनेक क्वेश्चनचा अभ्यास करावा लागतो, अनेक क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व्ह करून प्रॅक्टिस करावी लागते, म्हणजे मग तुमच्या सीईटी मध्ये येणारे हे सगळे क्वेश्चन्स तुम्ही सहजासहजी सोडवू शकता. अशाच अनेक महत्त्वाच्या महत्त्वाच्या एम सी क्यूचा अभ्यास करण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या प्रियजनांसोबत आपला जो यूट्यूब चॅनेल आहे तो काय करा, शेअर करा. ओके, चला सगळ्यांना धन्यवाद. अशाच पद्धतीनं तुम्ही पुढील सेशनसाठी सुद्धा या ठिकाणी आपल्या लेक्चरला जॉईन व्हा. ओके.